नमस्कार मंडळी, तर बाहेर रिमझिम पाऊस चालू झालेला आहे आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला काहीतरी असं गरमागरम खावंसं वाटतं किंवा प्यावंसं वाटतं. तर आज आपण अगदी हेल्दी असं मटन सूप किंवा मटन अळणी बनवणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट, पाव चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून छान असं आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूनी असं मटणाला लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आता वाटण्यासाठी आपल्याला थोडंसं खोबरं असं बारीक कट करून घ्यायचं आहे, सुकं खोबरं, आणि दोन चमचे डाळ आणि एक चमचा तीळ घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता वरून बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर वाटणाचं प्रमाण तुम्ही तुम्हाला भाजी किती करायची आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता याचे बारीक वाटण करून घ्यायचे या पद्धतीने. तर आता आपण मटन अळणी पातेल्यात बनवणार आहोत. तर सुरुवातीला पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे असं बारीक चॉप करून घेतलेले ते टाकून घेऊयात. आणि कांदा छान असा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा या पद्धतीने. आणि आता बारीक करून घेतलेलं जे वाटण होतं तर ते वाटण आपण असं तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे पातेल्यामध्ये मी बनवत आहे, तर तुम्ही कुकरमध्येही याच पद्धतीने बनवू शकता. तर हा मसाला आपल्याला छान असा दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे, हे पहा या पद्धतीने. आणि आता मॅरिनेट केलेलं मटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं सुरुवातीला. आणि आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर असं पाणी ओतून घ्यायचं सुरुवातीला आणि बारीक गॅस ठेवायचा आहे. हे पहा, पाणी छान गरम झालं की नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आणि तुम्हाला दावते. तर हे पहा, मटणाला छान असं अंगचं पाणी सुटलं जातं थोडंफार, हे पहा. आणि आता आपण गरम करून थोडंसं मी बाजूलाही पाणी घेतलेलं आहे, तेही पाणी टाकून घ्यायचं आणि ताटावर जे पाणी होतं तेही पाणी आता यामध्ये टाकून घ्यायचं. तर हे पहा, आणि आपल्याला यामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. जास्त यामध्ये मसाले वगैरे टाकायची गरज पडत नाही. आवडत असल्यास तुम्ही कच्चा मसाले यामध्ये सुरुवातीला टाकू शकता. आणि आता झाकण ठेवून बारीक गॅसवर असं पाणी ठेवायचं वर ताटामध्ये आणि असं मटण शिजवून घ्यायचं. ताटामध्ये पाणी ठेवल्यामुळं काय होतं, असं खालचं पाणी लवकर आटलं जात नाही आणि वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मटण शिजलं जातं. थोडाफार वेळ कमी जास्तही लागू शकतो. हे पहा, तुम्हाला कलरही दावते. हे पहा, छान असं आपलं मटण शिजलेलं आहे. तर आता आपण चेक करूयात. तर हे पहा, पातेल्यामध्ये शिजायला थोडा वेळ जास्त लागतो आणि कुकरमध्ये पटकन शिजलं जातं, पण पातेल्यामध्ये शिजवल्यानंतर चव खूप छान लागते. तर या पद्धतीने हे मटन सूप तुम्ही घरी नक्की बनवून पहा. हो, आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.